डॉक्टर अशोक राणा लिखित आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडून प्रकाशित गंगा गणेश कृत्समत आणि लोकायत प्रकाशनाकडून प्रकाशित चिंतामणीचे कळंब ही दोन पुस्तके मागवण्यासाठी त्वरित संपर्क करा. संपर्क 9689940507.
हा, नमस्कार. आज आपण विठोबा कुणाचा या माझ्या पुस्तकाचा परिचय थोडक्यात करून घेऊ. हे पुस्तक जिजाई प्रकाशननी 2013 मध्ये प्रकाशित केलं, म्हणजे आता त्याला 12 वर्ष झाली आहेत. मधल्या काळात त्याच्या बऱ्याच आवृत्त्या निघाल्या असतील आणि लोकांपर्यंत ते पोहोचलं. त्याचं वाचन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. 2 वर्षांपूर्वी 2023 मध्ये दैवतांची सत्यकथा हे जे माझं पुस्तक विश्वकर्मा पब्लिकेशन पुणे यांनी प्रकाशित केलं, त्यामध्ये विठोबा कुणाचा हा लेख समाविष्ट आहे, म्हणून त्याही पुस्तकाचं वाचन आपण करावं. आता या विठोबा कुणाचा ह्या पुस्तकामध्ये काय आहे नेमकं, तर 2005-06 या वर्षा दीड वर्षामध्ये साप्ताहिक चित्रलेखा यामध्ये असत्याची सत्यकथा नावाची एक माझी लेखमाला प्रकाशित झाली. वर्ष, सव्वा वर्ष, दीड वर्षामध्ये जेवढं काही मी लिहिलं, 55 लेख त्या काळात प्रकाशित झाले. ज्ञानेश्वर महाराजांचे या ठिकाणी ऋण मानणं आवश्यक आहे की त्यांनी सतत प्रोत्साहन दिल्यामुळे मला ते लिहायची इच्छा झाली. लिहिणं हे कठीणच काम असतं, तसं कष्टाचं काम आहे आणि नोकरी करून लिहिणं म्हणजे आणखी कष्टाचं काम, पण मी ते केलं त्या काळामध्ये आणि तो एक आनंदाचा भाग होता माझ्यासाठी की नवीन माहिती मला मिळत होती. तुम्हाला एखाद्या विषयाची माहिती हवी असेल तर त्या विषयावर पुस्तक लिहावं असं अभ्यासकांचं मत आहे, काही विद्वानांचं मत आहे. तर लिहायचं ठरल्यावर मग मी त्या दृष्टीने अभ्यास केला. विठोबा कुणाचा या शीर्षकाचे 2 लेख हे चित्रलेखामध्ये तेव्हा प्रकाशित झाले. त्या लेखाचा मूळ आधार जो होता तो डॉक्टर राचीन ढेरे यांचा जो ग्रंथ आहे श्री विठ्ठल एक महासमन्वय, हा ग्रंथ प्रामुख्याने आधार होता. आणि त्या ग्रंथात त्यांनी जेवढे संदर्भ सांगितले ते संदर्भ पुन्हा मी तपासून पाहिले. त्यात भारतीय संस्कृती कोश असतील, मराठी विश्वकोश असेल किंवा इतरही ग्रंथ आहेत ते मला वाचायला मिळाले आणि त्यातून हे 2 लेख सिद्ध झाले. तर या 2 लेखांचा समावेश या पुस्तकात आहे. आणि जेव्हा वारकरी एकत्र येतात आषाढी आणि कार्तिकीला, 2 प्रकारच्या एकादशा वारकऱ्यांच्या जीवनात फार महत्वाच्या आहेत. तर त्या वारकऱ्यांची जी काही भक्ती आहे त्या भक्तीवर आधारित एक विष्णुमय वारकरी नावाचा लेख मी लिहिला होता, तोही लेख या पुस्तकात समाविष्ट केला आहे.
आता वारकरी संप्रदायाबद्दल जे बोललं जातं की सर्व प्रकारच्या लोकांना एकत्र आणणारा तो संप्रदाय आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणणारा संप्रदाय आहे, याचा अर्थ तो मानवतेचा संदेश देणारा संप्रदाय आहे. पण या संप्रदायाबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी एक नाराजी व्यक्त केली होती की 700-750 वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय निर्माण झाला आणि त्या संप्रदायात सर्व प्रकारच्या लोकांना एकत्र येऊन एखाद्या दैवताची उपासना करण्याची संधी मिळाली. म्हणजे लोकांना एकत्र आणणे, समतेचं वातावरण तयार करणे, एका परिणीती अस्पृश्यता निवारणाचंच कार्य होतं. हे क्रांतिकारक कार्य जे होतं ते पुढे चाललं नाही. म्हणून त्याबद्दल तक्रार करताना एक वाक्य जे बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलं आहे की वारकरी संप्रदायाच्या निमित्ताने एक सामाजिक परिवर्तनाची चळवळ 750 वर्षापूर्वी निर्माण झाली. या चळवळीचा नुसता धुराळा उडाला, म्हणजे एखादी वावटळ यावी, वादळ यावं आणि खाली जे झाडं आहे, धूळ असेल ती उडावी आणि केव्हा तरी खाली बसावी, कारण वादळ गेल्यावर किंवा वावटळ गेल्यावर ते खालीच बसतं. अशा तऱ्हेने हा सामाजिक परिवर्तनाचा विचार वावटळीसारखा वर आला आणि खाली पाचोळा होऊन पडला, त्याचं पाचोळ्यात रूपांतर झालं. अपेक्षा अशी होती की मोठं परिवर्तन व्हावं. आता हे परिवर्तन खरंच झालं असतं तर महात्मा फुलेंना काही काम करायची गरज पडली नसती, किंवा महात्मा फुलेंच्या आधी काही समाजसुधारकांनी प्रयत्न केले त्यांनाही करायची गरज नव्हती. नंतर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका महामानवांनी आपल्याला बुद्धाच्या विचाराकडे नेलं, त्याची गरज नव्हती. म्हणजे कोणत्याच प्रकारच्या सामाजिक परिवर्तनाची गरज नव्हती. पण असं होतं का? एखादी व्यक्ती सांगते आणि तसं खूप काळ काही लोक ऐकत नाहीत, काही काळ प्रभावित होतात, तो विचार स्वीकारतात, मग ती महामानव किंवा त्यांचे विचार हे त्यांना पेलवत नाही, म्हणून आपल्या मर्यादा स्पष्ट करताना ते त्या विचाराला बाजूला टाकतात. विशेषतः त्या महामानवाची उंची गाठता येत नाही तेव्हा ते एक काम करतात, त्या महामानवाचे पाय छाटतात, म्हणजे ज्या पायावर तो उभा आहे, जो विचार आहे तो नाकारतात. तर हे सतत घडत येतं. म्हणजे भगवान गौतम बुद्ध 2500 वर्षापूर्वी झाले, त्यांच्याच काळात भगवान महावीर होऊन गेले, त्यांच्या आणखी 2500 वर्षापूर्वी चार्वाक किंवा लोकांसारखा संप्रदाय निर्माण झाला आणि त्या संप्रदायानंतर वारंवार मग महामानवांची गरज का पडली? म्हणजे भगवान बुद्धानंतर महात्मा बसवेश्वरांसारखं क्रांतिकारक व्यक्तिमत्व भारतात जन्माला आलं. नंतर आपण मग वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, प्रामुख्याने चक्रधर स्वामींचा, या सगळ्या संप्रदायांनी सामाजिक परिवर्तनाचीच गोष्ट केली. वारंवार ही गोष्ट सांगावी लागते, याचा अर्थ आपण बदलायला तयार नाही.
म्हणून तुकोबारायांनी जो अभंग लिहिला तो अभंग सुरुवातीला या पुस्तकात आला आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत करा ते हित सत्य करा, लोकांच्या हिताचं काम करा, कोणत्याही प्रकारचे भेदभाव करू नये आणि आपण सगळे एकच आहोत असं त्या अभंगात शेवटी म्हटलेलं आहे तुकोबारायांनी. आणि विशेषतः हरी आणि हर म्हणजे शंकर आणि विष्णू यांच्या भक्तांमध्ये जे संघर्ष होत असतात त्या संघर्षाचा उल्लेख करून हरिहरा भेद नाही करू नये वाद, आपण वाद करू नये, आपण एकाच देहाचे अवयव आहोत. हरी आणि हर या दोन शब्दामध्ये एक वेलांटीचा आडवी आहे असं वारंवार तुकोबारायांना सांगावं लागलं किंवा अनेक संतांना सांगावं लागलं. याचा असा अर्थ होतो की त्या परिसरात प्रामुख्याने आणि भारतभरच विष्णू आणि शंकर यांच्या भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष होत होते. त्या संघर्षाचं रूपांतर दंगलीमध्ये होत होतं, मोठ्या प्रमाणात त्यांची हत्या होत होती. आपण नाशिकला काळाराम मंदिरात गेलात तर त्या ठिकाणी एक असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी लिहिलंय त्यांनी, या ठिकाणी नागा साधू जे वैष्णव आणि शैव या दोन संप्रदायात नागा साधू हे विभागले गेले आहेत. त्र्यंबकेश्वर हे जे ठिकाण आहे ते शैवांचं आहे आणि गोदावरी तट जो आहे नाशिकचा पंचवटी हा जो भाग आहे तो वैष्णवांचं केंद्र मानलं जातं. या दोघात संघर्ष झाला आणि शेकडो साधू मारले गेले. त्याचा उल्लेख त्या ठिकाणी आपण जर गेलात नाशिकला राम मंदिरात, काळाराम मंदिरात, तर त्या ठिकाणी अशा तऱ्हेचं अशी वाक्य लिहिली आहेत. म्हणजे हा संघर्ष टोकाचा होता, तो संपावा याचा प्रयत्न. आता ही गोष्ट 100-125 वर्षापूर्वीची आहे, अलीकडली आहे. तुकोबाराय तर 350 वर्षापूर्वी होऊन गेले, त्यांनी हा भेद करू नये असं म्हटलेलं आहे, तरी लोक काही बदलले नाहीत. एक व्यासांचं वाक्य प्रसिद्ध आहे, ऊर्ध्व बाहुर विमोर विरोमेश, म्हणजे वर हात करून लोकांना सांगतोय मी, दोन्ही हात वर करून सांगतो, ऊर्ध्व बाहुर विरोमेश न कश्चित शृणोती माम, म्हणजे कोणी बिलकुलच माझं ऐकत नाही. ही तक्रार व्यासांनी केली असेल, त्यांच्या नावाने ज्यांनी कोणी ही तक्रार केली असेल 2500 वर्षापूर्वी, 2000 वर्षापूर्वी, तर ही तक्रार सततच कायम राहणार आहे. पण तुकोबारायांनी केलेला प्रयत्न, नामदेव महाराजांनी केलेला प्रयत्न, बसवेश्वरांनी केलेला प्रयत्न, चक्रधरांनी केलेला प्रयत्न सातत्याने चालू राहतात. नंतर मग सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीची जी सुरुवात झाली, प्रबोधनाची चळवळ, नंतरही आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखे लोक किंवा सत्यशोधक समाजातले लोक किंवा फुले आंबेडकर चळवळीतले लोक ज्या परीने प्रयत्न करतायत किंवा लिंगायत धर्मामध्ये आता जे परिवर्तन होते आहे, हे सगळी परिवर्तन किंवा काही संघटना संस्था जी सातत्याने काम करतात त्याची गरज सततच असते. म्हणजे लोक बदलायला फारसे तयार राहत नाही. म्हणून वारकरी हे विष्णुमय आहे, विष्णूला मानतात, तर हे विष्णूला मानणं कसं चुकीचं आहे हे सूचक त्यांनी मी या लेखात मांडलंय. विष्णू हे तर दैवत आहे, त्याला चुकीचं कसं म्हणणार? आणि विठोबा हा विष्णूचा अवतार आहे, विष्णूचं बाळरूप आहे, कृष्णाचं बाळरूप आहे असं मानतात. पण त्या त्या विष्णूच्या मांडण्यामध्ये कशा चुका झालेल्या आहेत त्या चुका मी या लेखात सांगितल्या. विशेषतः ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हणणारे वारकरी, ज्ञानबा तुकाराम डावीकडे दोन पावलं, ज्ञानबा तुकाराम उजवीकडे दोन पावलं, ज्ञानबा तुकाराम मागे दोन पावलं आणि ज्ञानबा तुकाराम पुढे दोन पावलं आणि परत पुन्हा जागच्या जागी. ते जागच्या जागी हा वारकरी संप्रदाय ज्ञानबा तुकाराम करत राहिला, एक पाऊल सुद्धा पुढे सरकला नाही सामाजिक परिवर्तनाच्या क्षेत्रात. ही तक्रार अनेकांनी केली आहे, तशीच तक्रार या ठिकाणी मी केली आहे. कारण विष्णू हा चातुर्वर्ण्याचा समर्थक, विष्णू हा यज्ञाचा समर्थक, विष्णू हा वेदाचा समर्थक असल्यामुळे ज्या विष्णूला स्वीकारलं सौम्य आणि मवाळ म्हणून, ते स्वीकारण्यामागचं कारण एक होतं की ही भांडणं किती दिवस चालू ठेवायची आपण शैव वैष्णवाची. आणि या शैव वैष्णवाच्या भांडणामध्ये काशीखंड कथासारख्या ग्रंथामध्ये ही भांडणं दाखवली आहेत, शैव पुराणात वेगळी आहेत, विष्णू पुराणात वेगळी आहेत. आणि ही भांडणं संपवण्याचं काम ज्या ज्या ठिकाणी झालं त्या त्या ठिकाणी दोघांच्या मूर्ती तयार झाल्या. त्याला हरिहर मूर्ती म्हणतात, हरिहरेश्वर मूर्ती असे म्हणतात. भारतभर अशा प्रकारच्या मूर्ती आहे. तर हा जो विठोबा आहे तो हरिहर आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. वैकुंठ चतुर्दशी नावाचा एक सण, धार्मिक सण हा वारकरी संप्रदायात होतो. या दिवशी वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यात येते. तर त्या कार्तिक महिन्यामध्ये हा सण होतो. माझा जन्म त्याच दिवशी झाला म्हणून माझं नाव हरिहर आहे मुळात. नंतर माझ्या भावाने ते सिनेमातला कलाकार अशोक कुमार याचं नाव स्वीकारलं आणि माझं नाव अशोक ठेवलं. पण हरिहर भेट ज्या दिवशी होते, ज्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी असते त्या दिवशी माझी आई माझा वाढदिवस साजरी करीत असे, कारण तिला बाकी काही तारखा वगैरेचं काही ज्ञान नव्हतं, कारण ती शिकलेली नव्हती, पण तिला हरिहर भेट माहीत होती. तर अशा तऱ्हेने हरिहर भेट हा जो दिवस आहे वारकरी लोक साजरा करतात. वैकुंठ चतुर्दशी या नावाने तो प्रसिद्ध आहे. या दिवशी शिव जो आहे किंवा शिवलिंगावर तुळशीची मंजिरी वाहतात, जी कृष्णाला अतिशय प्रिय आहे. आणि जो विठोबा आहे त्या कृष्णाच्या मूर्ती ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी बेलपान वाहतात. म्हणजे एकमेकाच्या विचाराचं आचाराचं आदान प्रदान करण्याचं हे कर्मकांड हे दरवर्षी साजरं केले जाते. आणि त्यातून एक संदेश दिला जातो की दोन या देवांमध्ये काही फरक नाही. शिवस्य हृदय विष्णू, विष्णुस्य हृदय शिवहा अशा प्रकारचं म्हण आहे. ही का तयार झाली? का ज्या भागात विठोबा चं हे मंदिर तयार झालं त्या त्या भागामध्ये कर्नाटक लागूनच आहे, किंवा हा भाग पूर्वी कर्नाटकातलाच भाग होता. रामदेवराव यादवाच्या काळामध्ये हा जो परिसर आहे कर्नाटक असेल, आंध्र आहे किंवा महाराष्ट्राचा बराच मोठा भाग आहे, हा कोकण वगैरे सगळा परिसर हा रामदेवरायाच्या राज्यात मोडत होता. आणि त्याच काळात विठोबाची भक्ती उदयाला आली.
सूर्यमुद्रा यांचे मार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमाला या 50 पुस्तकांच्या संचात बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि व्यवहारांच्या 50 पैलूंवर विविध अभ्यासकांची एकूण 50 पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेले शोधनिबंधपर पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा आजच मागवा. संपर्क 7385653620.
कोकण वगैरे सगळा परिसर हा रामदेवरायाच्या राज्यात मोडत होता आणि त्याच काळात विठोबाची भक्ती उदयाला आली. त्यावेळेस ते लहानसं मंदिर होतं असा उल्लेख लीळा चरित्रात ते दृष्टांत पाठात सुद्धा येतो. आणि तेव्हा चक्रधर स्वामी सांगतात किंवा मग नागदेवाचार्यांनी सांगितलं की लहानसं मंदिर आहे, लहान मडू, लहान मडू म्हटलंय, लहानसं मड म्हणजे मडी, मडू हा कानडी शब्द आहे. हे लहानसं मंदिर आहे, म्हणजे लहानसं मंदिर टेकड्यावर ते होतं त्या काळामध्ये 750 वर्षापूर्वी. आणि मग तिथे कोणाचं मूर्ती आहे किंवा कोणाची उपासना होते त्याबद्दल विठ्ठल वीरू कथन नावाची एक लीळा आहे लीळा चरित्रामध्ये. त्यामध्ये विठ्ठल नावाचा एक वीर होता आणि त्याचं ती थडगं आहे, त्याला भडखंबा म्हटलंय. थडग शब्द नाही वापरला त्यांनी, भडखंबा शब्द वापरलाय. यावरून मग विठोबाच्या अभ्यासकांनी शोधला भडखंबा म्हणजे काय, तर भडखंबा हा शब्द हा कर्नाटकातल्या कानडी भाषेचा प्रभावातून आलेला शब्द आहे. आणि त्या ठिकाणी विरक्कल नावाचा एक शब्द आहे, वीरांची शिळा, वीरगड त्याला मराठीत म्हणतात. म्हणजे विठोबा हे वीरगड आहे. एखाद्या वीरांनी गावाच्या संरक्षणाकरता प्राणाची पर्वा नाही केली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला, त्याबद्दल उभारलेली ती शिळा आहे, असं ह्या लीळा चरित्राच्या उल्लेखातून दिसतं. मग याचं जे स्वरूप आहे ते कसं आहे? विठोबा हा दोन करकटेवरी उभा असं त्यात म्हटलंय विठोबाच्या आरतीमध्ये, युगे 28 विटेवरी उभा, म्हणजे 28 युग. आता युगाची कल्पना आपण यापूर्वी एका भागात पाहिली होती की 4 वर्षाचं एक युग, मग 28 युग म्हणजे किती वर्ष असतील आपण कल्पना करू. अंदाजे असा एक शब्द वापरलाय युग आणि 28 युग. तर हा उभा आहे करकटेवरी ठेवणी उभा वगैरे वगैरे. तर तो त्याच्या डोक्यावर एक टोपी आहे, त्या टोपीला शिवलिंग बांधलं गेलं. आणि आपण माढा हे जे गाव आहे सोलापूर जिल्ह्यातलं, त्या ठिकाणी सुद्धा विठोबाची मूर्ती आहे. त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे की त्या मूर्तीच्या डोक्यावर जी टोपी आहे त्या टोपीवर शिवलिंग कोरलाय आणि ती मूर्ती शिवलिंगावर उभी आहे. म्हणून माढ्याची मूर्ती ही मूळ शिवाजी आपल्या विठोबाची मूर्ती आहे असं अभ्यासकांचं मत आहे. काही लोकांचं मत आहे की मूळ मूर्ती नंतर फोडली गेली काहीतरी आणि त्याची प्रतिकृती म्हणून माढ्याला तयार करण्यात आली. पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती हलवली गेली. तुळजापूरला जो आपल्या अफजल खान आला किंवा येणार होता आणि तुळजापूरची भवानी तिचं चूर्ण केलं अशी कथा सांगतात काही लोक.
त्यामुळे तो पंढरपूरला तो येईल आणि तिथे तिचं नुकसान करेल विठोबाच्या मूर्तीचं, अशा प्रकारची एक समजूत होती. आणि तिथून ती माढ्याला हलवली गेली आणि मग तिची प्रतिकृती आता शिल्लक आहे, मूळ मूर्ती मात्र नष्ट झाली आहे. आणि बडव्यांनी काय केलं की मूळ मूर्ती जी सर्वांसाठी खुली केली गेली साने गुरुजींच्या प्रयत्नांनी, ते जी मूर्ती आता आहे ती, तर त्या मूर्तीचं सत्व काढून घेतलं आणि एका घड्यामध्ये ठेवलं आहे त्यांनी, आणि खरा विठोबा आमच्याकडेच आहे असं बडव्याचं म्हणणं आहे. आणि जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागला तेव्हा त्यांनी वेगळी मूर्ती तयार केली आणि तिचंही मंदिर स्थापन केलं. म्हणजे आपला व्यवसाय चालावा यासाठी त्यांनी पंढरपुरातच हा एक प्रयत्न केला आहे. तर या सगळ्या प्रयत्नात एक दिसतं की विठोबा सगळ्यांचा लाडका आहे, सगळ्यांचा आवडता आहे. आणि ज्या माढ्याच्या ज्या मूर्तीचा मी उल्लेख केला, निपू जोशी एक मूर्तिशास्त्राचे अभ्यासक आहेत, आता ते हयात नाहीत, पण त्यांनी जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथामध्ये माढ्याच्या विठोबाला हरिहरेश्वराची मूर्ती म्हटलंय. म्हणजे शंकर आणि विष्णू यांच्या दैवतांमधलं, उपासकांमधलं किंवा समर्थकांमधलं जे वैर आहे ते संपवण्याचं प्रतीक म्हणून विठोबाकडे पाहिलं जातं. आता विठोबाची जी मूर्ती आहे तिच्या खांद्यावर शंख आहे आणि तिच्या हातात शंख वगैरे आहे किंवा नग्न रूप आहे. म्हणून काही लोकांचं म्हणणं आहे की तो बाळकृष्ण आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की तो गुराखी आहे, गुराख्याची ती मूर्ती आहे. आणि नग्न असल्यामुळे मग बराच काळ जैन लोकांनी त्याला नेमिनाथ म्हटलं. नेमिनाथ हे तीर्थंकराचं एक नाव आहे आणि कृष्णाच्या भावाचं ते नाव होतं, म्हणून काही लोक कृष्ण म्हणून त्याची पूजा आजही करतात, बाळकृष्ण. जैनांनी मात्र बराच मोठा काळ नेमिनाथ म्हणून त्या विठोबाची पूजा केलेली आहे. आणि मंगळवेढा हे जे गाव आहे पंढरपूरपासून साधारणतः 25-30 किलोमीटरवर, 20 एक किलोमीटर आहे, 20-22, तर तिथे बरेचदा मी गेलो आहे. तर त्या ठिकाणी कलचुरी राजा जो बिज्जल होता त्याचं राज्य होतं आणि त्याचा प्रधान किंवा सहकारी किंवा अमात्य बसवण्णा हे काम करत होते. तर त्याच परिसरामध्ये पंढरपूर आहे. म्हणजे जे लोक जैन, ते जैन होते असं मानतात. काही लोकांचं म्हणणं आहे की कलचुरी हे जैन होते, काही लोकांचं म्हणणं आहे की लिंगायत होते. तर जैन लोकांनी विठोबाला आपला नेमिनाथ मानलं आणि त्याच्या आधी बराच मोठा काळ 1000 वर्ष हा महाराष्ट्राचा जो भाग आहे तो बौद्धांच्या ताब्यात होता. त्या काळात बौद्ध लोकांनी त्याला भगवान बुद्ध म्हणून मानलं. म्हणून तुकोबारायांच्या किंवा इतरही संतांच्या अभंगामध्ये आपल्याला हा विठ्ठल आहे, विठोबा आहे असे उल्लेख आढळतात. किंवा दशावताराच्या मूर्तीमध्ये बरेचदा बुद्ध दाखवतात, तर बऱ्याच ठिकाणी विठोबाची मूर्ती दाखवतात. आणि विठोबाचा वार हा बुधवार आहे असा एक समज आहे आपल्याकडे. काही लोकांनी त्याला बुद्धाचा वारही म्हटलं आहे. म्हणजे अशा तऱ्हेने बुद्धाशी जोडण्याचा प्रयत्न अनेक संतांनी किंवा अनेक अभ्यासकांनी केला. पण त्यावर जे संशोधन माणिक धनपलवार किंवा पांडुरंग सरदेसाई वगैरे ह्या लोकांनी केलं. नंतर आपले जे राची ढेरे, डॉक्टर राचीन ढेरे यांचं काम फार मोठं आहे. त्यांनी असं म्हटलं की हा सर्व धर्माचा समन्वय आहे. म्हणजे हे तर विरगळ आहे हे मात्र स्पष्ट आहे. जसं त्याला बौद्धांनी बुद्ध मानलं, जैनांनी नेमिनाथ मानलं, तसं बराच मोठा काळ त्याला शिव सुद्धा मानलं होतं. आणि शिवाचं जे वर्णन आहे ते आहे तो काळा म्हणून आपल्याला माहित आहे, पण शिवाच्या आरतीमध्ये तो गोरा आहे. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा आणि तो कर्पूर गवळा भोळा नयनी विशाळा, कर्पूर गवळा कापरासारखा गोरा आहे. म्हणून पांडुरंग हा जो शब्द वापरतात विठोबासाठी तो शिवासाठी वापरला गेलाय असं शैव धर्माचे अभ्यासक जे आहेत किंवा शैव संप्रदायाचे समर्थक आहेत, तर पांडुरंग आपले काशी संकाये नावाचे एक फार मोठे विद्वान होऊन गेले. त्यांचं म्हणणं आहे की पांडुरंग क्षेत्र किंवा पंढरपूर हे क्षेत्र हे शैव क्षेत्र आहे असं त्यांनी लिहिलं आणि वारकरी संप्रदाय हा शैव संप्रदाय असं त्यांनी पुस्तक लिहिलं. पुढे त्यांच्या विरोधात लोक गेले, त्यांना मारलं, ते आळंदीला डबेवाले धर्मशाळेत राहत होते, आता ते मरण पावले. पण त्यांनी सगळे यासाठी लिहून ठेवलं की वैष्णवांनी जो कब्जा केलाय त्यामुळे शैवांनी त्या ठिकाणी जावं असा त्यांचा समज होता. पण तसं काही होत नाही प्रत्यक्षात, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांच्या एका भाषणामध्ये म्हटलं होतं की पंढरपूरचा पांडुरंग हा मुळात बुद्धच आहे आणि त्यावर मग मी एक शोध निबंध किंवा प्रबंध लिहिणार आहे आणि भारत इतिहास संशोधनाला तो सादर करणार आहे. पुढे मग कदाचित त्यांना तसे काही पुरावे मिळाले नसावेत, कारण पंढरपूरच्या मंदिरामध्ये शिलालेख आहेत, इतर ठिकाणी शिलालेख आढळतात, पंढरपूरमध्ये काही शिलालेख बऱ्याच ठिकाणी मी काही शिलालेख पाहिले आहेत त्यातले, तर त्यामुळे मग हे सिद्ध होत नाही की तो बुद्ध आहे, पण बुद्ध म्हणून त्याची पूजा झालेली आहे, बुद्ध म्हणून त्यावर अभंग लिहिले गेले आहेत हे मात्र खरं. म्हणजे एकाच दैवताला अनेक लोकांनी स्वीकारणं याचा असा अर्थ होतो तो सर्वांचंच दैवत आहे किंवा सर्वांचंच ते नेतृत्व करणारं कोणतरी व्यक्तिमत्व होऊन गेलं आणि गावाच्या हितासाठी किंवा गुरांच्या हितासाठी त्याचा प्राण गेला, पण तो गुराखी गुराख्याचं विरघळ आहे असे अभ्यासकांचं मत आहे. तर विठोबा कोणाचा हे जे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश, ही सगळी चर्चा कशी झाली गेल्या 100 वर्षांमध्ये आणि विशेषतः डॉक्टर राचिन ढेरेंनी आपल्यासाठी मोठं काम करून ठेवलं या ग्रंथाच्या रूपाने आणि त्या ग्रंथाला साहित्य अकादमी पुरस्कार सुद्धा मिळाला, तर त्याचा परिचय व्हावा असा उद्देश माझा या लेखनाकडे होता. अलीकडे खूप लोक आता नव्या बौद्धांमध्ये नवीन अभ्यासक संशोधक तयार झाले आहेत आणि त्यांचा आग्रह आहे की विठोबा बुद्धच आहे. म्हणून एका बौद्ध भिक्खूंनी जाहीर केलं की आम्ही आता तिथे वारीला जाणार आणि हक्क सांगणार की आमचा बुद्ध आहे. तर असा एक गोंधळ आता येणाऱ्या काही वर्षामध्ये होणार आहे, कारण पुस्तक असल्यामुळे त्याचा आधार काही लोकांनी घेतला. एक तर अभ्यासक सोलापूरचाच आहे, त्यांनीच म्हटलं की विठोबा हा बुद्ध आहे, पण ते सिद्ध नाही करतायत, कारण सिद्ध करण्याकरता तुम्हाला पुरातात्विक पुरावे पाहिजेत. पुरातात्विक पुराव्यानुसार असं दिसतं की ते क्षेत्र जे आहे विठ्ठल क्षेत्र आहे आणि हे विठ्ठल कुठून आणला त्याबद्दलच्या ज्या कथा आहेत भानुदासांनी आणल्या वगैरे, तर ते हम्पी नावाचं जे ठिकाण आहे आपल्या कर्नाटकातलं, तिथे विठ्ठल मंदिर आहे. 7-8 वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी गेलो होतो हम्पीला आणि ते मंदिर पाहिलं तर त्या मंदिरामध्ये जो गाभारा आहे तो अर्धवट स्थितीत आहे किंवा पडलेला आहे. काही लोकांचं म्हणणं आहे तो पडला असा किंवा तो झालाच नाही. विजयदेवराय यांच्या काळात ते तयार झालेलं मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिर हा शब्द तिथे वापरतात अजूनही, पण विठोबाची मूर्ती नाही. तर तिथलीच मूर्ती भानुदासांनी या ठिकाणी आणली आणि मग तिची स्थापना केली, अशा प्रकारची एक समजूत आहे. आणि मग तो परिसर आहे विठ्ठल मंदिर जे आहे त्याच्या अवतीभोवती मुद्दाम कुठे दिसते का विठोबाची मूर्ती, तर त्या भिंतीवर मला विठोबाची मूर्ती दिसली. जी विठोबाची मूर्ती आपल्या पंढरपुरात आहे तशाच प्रकारची मूर्ती त्या भिंतीवर कोरलेली आहे, एका खांबावर सुद्धा ती आहे. म्हणजे ज्या विठ्ठल मूर्तीबद्दल वाद चालू आहे सध्या किंवा काही लोक करतायत त्यांनी हे एकदा पाहून घ्यावं विठ्ठल मंदिर जे हम्पीचं आहे. आणि मग तशा प्रकारचे अनेक विठ्ठल मंदिर आहेत. काही ठिकाणी विठ्ठल मंदिर हे शिवमंदिर सुद्धा आहेत. हे माणिक धनपलवारांनी आपल्या लेखांमध्ये सांगितलं आहे. यावर खूप मोठं संशोधन जे झालं आहे ते दलरी आणि गुंथर सोनथायमर या जर्मन विद्वानांनी केलं. गुंथर सोनथायमर हे डेक्कन कॉलेजला होते, तिथे राहायचे आणि तिथे तो परिसर पाहायचे, त्यांनी सुद्धा यावर अभ्यास केला. पण दलरीचं पुस्तक प्रसिद्ध आहे कल्ट ऑफ विठोबा नावाचं, त्यामध्ये त्यांनी हा धनगरांचा देव आहे हे सिद्ध केलेलं आहे. आणि धनगरांच्या ज्या ओव्या आहेत त्याच्यामध्ये विठोबाचे उल्लेख येतात, त्याचाही आधार राची ढेरेंनी घेतला आहे. आणि मग त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली की ते धनगरांच्या दैवतांचं रूपांतर आहे. कारण धनगर हे गुराखी असतात, धनगर हे गायी राखतात आणि मेंढराही राखतात, दोन्ही प्रकारचे धनगर आहेत. तर इथपर्यंत लोक आता अभ्यासक आलेले आहेत विठोबा कोणाचा हे सांगण्यासाठी. आणि आता नव्याने बौद्ध लोक सांगतायत तो बुद्ध आहे. आता बौद्ध लोक बऱ्याच दैवतावर आपला हक्क सांगतायत, बऱ्याच प्रथा परंपरा हक्क सांगतायत. तर ते करताना एक भान मात्र बौद्धांनी ठेवावं की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 22 प्रतिज्ञा सांगितल्या होत्या त्याच्यामध्ये विठोबाला काही स्थान आहे काय, कृष्णाला काही स्थान आहे काय, शिवाला काही स्थान आहे काय, देवीला काही स्थान आहे काय, गणपतीला काही स्थान आहे काय. तर हे असेल समजा स्थान, त्यात तर नाही आहे, पण तुम्हाला नवीन काही प्रतिज्ञा तयार करायच्या असतील तर आपण कराव्यात. कारण गणपतीला सुद्धा आता बुद्ध म्हणणारा वर्ग तयार झाला. खंडोबावर एक पुस्तकच निघालेलं आहे. आता औंढ्या नागनाथ हे जे शिवालय आहे ते सुद्धा बौद्ध क्षेत्र आहे असं सांगणारं पुस्तक कदाचित वर्षा दोन वर्षात आपल्या पुढे येईल. हा जो गोंधळ चालू आहे ते मुळात जी पुरातत्वीय पुरावे त्याचा अभ्यास करत नाही आणि ते संप्रदाय जे त्या त्या ठिकाणचे त्याचाही अभ्यास करत नाही, त्यांना वाटते म्हणून ते लिहितात. तशा प्रकारची भाषणं आपली युट्यूबवर सुद्धा पाहायला मिळतात. व्हॉट्सअप विद्यापीठात अनेक प्रकारचं ज्ञान आपल्याला मिळतं आणि त्यातून गोंधळच निर्माण होतो. त्या गोंधळ नाहीसा करायचा असेल तर अभ्यासकांनी कोणत्या ना कोणत्या निमित्ताने एकत्र यायला पाहिजे आणि जी माहिती आपण सांगतोय तिला काही पुरावा आहे काय याचाही विचार केला पाहिजे. विठोबा कोणाचा या लेखामध्ये किंवा दोन लेखामध्ये मी प्रयत्न केला, पण त्याला आता 20 वर्ष झाली. 2005 मध्ये लिहिलेले लेख आहे आणि त्यात काही बदल मी केला नाही. पण ह्या 20 वर्षात माझ्या मतात काही बदल झाला नाही. माझं मत पक्का आहे की ते विरगळच आहे. आणि मग काही लोकांनी आपापल्या दैवताची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी केली. एक कीर्तनकार चोपडे नावाचे कीर्तनकार होते, त्यांनी त्याला नेमिनाथ म्हटलं, तसं एक पुस्तक उपलब्ध आहे. तर आपण त्याचा अभ्यास करावा आणि सर्वांना तो आपला वाटत असेल तर चांगली गोष्ट आहे. आपण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्याची पूजा करत असू. शेख मोहम्मद सारखा जो संत कवी होऊन गेला तर त्यांनी त्याला आपलं बांधलं, त्याच्या कमरेवर हात का आहेत हा एक प्रश्न आहे. आता जी दैवत आहेत विष्णूच्या बद्दल, विष्णूचं जे मूर्तिशास्त्र आहे त्याला विष्णू मानलं तर आपण समजा, का कृष्ण मानलं तर, ह्या दोन्ही दैवतांच्या कमरेवर हात नाहीये. बुद्ध मानलं तर बुद्धाच्याही कमरेवर हात नाहीये. नेमिनाथ मानलं तर त्याच्याही कमरेवर हात नाहीये. तर आपल्याला टेहळणी करायची असेल तर हात असे कमरेवर ठेवावे लागतात. म्हणजे हात असे वर करून टेहळणी नाही करतायत किंवा खिशात ठेवून. आता खिसा त्या काळात नव्हता, ज्या काळात ते दैवत तयार झालं त्या काळात फुलपॅन्टा वगैरे नव्हत्या, धोतरच लोक नेसायचे. किंवा दक्षिण भारतातलं हे दैवत आहे मानलं आपण कर्नाटकात, तर लुंगी घालायचे. तर मग त्यांना कमरेवर हात ठेवणार ते कुठे हात ठेवतील ते? हा निरीक्षण करणारा एक गुराखी आहे आणि त्यांनी गाईचं रक्षण केलं म्हणून तो गोपालक आहे. गोपाळपूर नावाचं जवळच गाव आहे पंढरपूरला लागून असलेलं. त्याही ठिकाणी मग कथा ज्या सांगतात त्या कृष्णाच्याच कथा सांगतात आणि त्या ठिकाणी मूर्त्या आहेत किंवा इतर त्यांनी निर्माण केलेली काही दृश्य आहेत, तर त्यामध्ये तो गोपाळ आहे. हा गोपाळचा देव आहे हे मात्र खरं. गोपाळ म्हणजे गाईचं पालन करणार. मग गवळी आहे का? गवळ्याचंही देव आहे. तर गवळी गोपालक आहे, तेही गुराखी असतात. धनगर हे गोपालक आहे, तेही गुराखी असतात. हे गुराख्यांचं हे दैवत आहे म्हणून त्यांनी कबरेवर हात ठेवला आहे, एवढं आपण लक्षात घ्यावं. कारण जेव्हा रामदासांनी याच्याकडे पाहिलं तर त्यांना प्रश्न पडला की आपला राम तर हा नाही, याच्या हाती शस्त्र नाही आहे, धनुष्य नाही, म्हणून त्यांनी त्या विठोबाच्या विरोधात काही कवनं केली आहेत. रामदासी संप्रदायात विठोबाच्या विरोधात बरंचसं लेखन झालं आहे. पण पांडुरंग स्तोत्र नावाचं स्तोत्र सुद्धा रामदासांचं नंतरच्या काळात उपलब्ध झालं आहे. किंवा शंकराचार्यांनी सुद्धा पांडुरंग स्तोत्र लिहिलं आहे. अशा तऱ्हेने सगळ्यांनी त्याला स्वीकारलं. का स्वीकारलं? कारण मोठ्या प्रमाणात लोक इथे येतात, आपल्या श्रद्धा व्यक्त करतात, रांगेत उभं राहतात, कोणी कोणाला बोलवत नाही तरी येतात. न बोलवता या ठिकाणी येणं हे एक जगातलं एक मोठं आश्चर्यच आहे. आणि त्याचं नियोजन सुद्धा स्वतः वारकऱ्यांचे फड करतात. तर हा पांडुरंगाचा जो काळ आहे, म्हणजे कोणत्या काळात हे दैवत निर्माण झालं, तर त्याचा उल्लेख लीळा चरित्राचाच आहे. विठ्ठलवरू ही जी कथा आहे, लीळा आहे, त्या म्हणजे 750-800 वर्षापूर्वी हे दैवत आपल्याकडे पंढरपुरात आणलं गेलं. त्याच्या आधी ते कर्नाटकात होतं, कारण त्याच्या आधीचा जो काळ आहे 750-800 वर्षापूर्वीचा, हम्पी हे जे आहे विजयनगर, त्या विजयनगरचे जे साम्राज्य होतं त्या साम्राज्याचा तो काळ आहे. रामदेवराय वगैरे त्यानंतर जे निर्माण झालेलं आणि त्याचा ऱ्हास झाला वगैरे वगैरे, त्याबद्दल खूप चर्चा झालेली अभ्यासकांमध्ये. तर साधारणतः 750 ते 800 वर्षापूर्वी आपला विठोबा जो आहे तो पंढरपुरात स्थिरावला, एवढं आपण सांगू शकतो. तर हे ते पुस्तक आहे ज्या पुस्तकाचा उल्लेख मी या आपल्या चर्चेत केला. जिजाई प्रकाशननी 2013 मध्ये प्रकाशित केलेलं आहे. किशोर कडू त्या प्रकाशनाचे मालक आहे. तर त्यांच्या प्रयत्नांनी सगळीकडेच हे पुस्तक आता गेलं, कारण स्वस्त आहे ते. तेव्हा मराठी 10-20 रुपये काहीतरी किंमत होती त्याची. आता काय कल्पना नाही मला, 15 रुपये किंमत होती, आता 20 असेल 30 असेल काहीतरी, पण चांगलं त्यांनी छापलं खूप आकर्षक पद्धतीने. तर हे पुस्तक आपण खरेदी करावं जिथे कुठे मिळेल. ऑनलाईन सुद्धा मिळू शकतं किंवा पुण्यात राहत असाल तर मग आप्पा बळवंत चौकात मिळेल. त्याच ठिकाणी नारायणपेठ आहे, त्या ठिकाणी जिजाई प्रकाशनचं ऑफिस आहे, तिथे मिळेल. तर हे वाचावं अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Marathi दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. 8626985734.